नमस्कार, आम्ही चाललो श्रीषाला घेऊन हेअरकट करायला. तर चला, श्रीषा रेडी झाली जाण्यासाठी आमची श्रीषा दिदी. हां, श्रीषा दिदी पण खूप एक्सायटेड आहे हेअरकट करायसाठी. तर चला चला चला. हिचं चाललंय मोबाईल घ्यायसाठी धडपड. आपल्याला जायचे. दाबा अजून एकदा. दाब दाब दाब. आली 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 आली. तर श्रीषाने बोलवली लिफ्ट. आई, मी आणि परी चाललो परीचं हेअर कट करायला. कचरा आहे, खाली कचरा. नको. आलोय खाली, आता निघालोय. इथं पुढंच पुढच्या बिल्डिंगमध्ये आहे, त्यामुळे लांब नाही जायला पण. तर चला.
तिकडे तिकडे कोण नाही, कोण नाही तिकडे.
काय?
तुमच्याकडे बघते ते.
ते काढा बघते का? काढून टाकलं ते. लेडीजच्या पार्लरमध्ये करा, ती कुठे मोठी झाली आता.
नाही नाही, आम्हाला कसं वाटलं, थोडा नुसता कट मारायचं म्हणलं काय होतं म्हणलं जमन, पण त्या म्हणलं नाही, आम्हाला भीती वाटते म्हणले, हल्ली लागली काय करतो काय करा. हे खूप हुशार हुशार, किती हुशार आहे.
कमी करते ते.
हं?
कसं काय माहिती तुला?
घाबरत नाही.
हा म्हणून अजिबात हाला नाही सुद्धा वरी सुद्धा. जावळ काढताना मी असंच केलं त्यांनी, नुसतं डोकं असं राहिलंय तिकडे इकडे फिर म्हणलं फिरायचे.
जावळ गावाकडे काढलं की इथे काढली तिथे?
गावाकडे काढले जावळ.
श्रीषाचा हेअर कट करून घरी आलो. कसा दिसतोय श्रीषाचा हेअर कट आमच्या? हो, कसली हवा लागते. चला, आता आंघोळ करायची. आंघोळ करून आली ना, आता दळण करते बघा आमची श्रीषा. श्रीषा दिदी दळण, ए श्रीषा दिदी डोक्यावरच खाली घेती बाई.
नको.
नका नको पिल्या, नका तसं. हे टाकून देऊ नाही. त्या दिदीने बघा गहू कसं सांडलं अख्ख्या घरात. दिल्या बुचकुल्याची बुचकुल्या फेकून.
दळण करते आमची ताई.
ताईने बघा दळण कसं केलं ना, आता ताईने खालचं खायला सुरू केलंय.
आमची ताई.
ताई, खालचं खाऊ नको.
कच्च कच्च गहू खाते आमची ताई.
माग वय परत सरळ बसक माग.
सरळ नाही, पण लांब गेली बाई सरळ सरळ.
पुरगी इसकाटा येईन बरं का आता.
नको परत. काय तिच्या आजी चालले दळण घेऊन, त्यामुळे मी बसले इथं तिला घेऊन दरवाजा लावून. का तर दरवाजा नाही लावला तर जायचं नाही सोबत लावला. तर तिला आता करायचं बटाट्याची भजी, तिला खूप आवडते. आता आई गेल्यानंतर असं बटाटा कापून घेतले. आता हे बेसन पिठात हे करून घ्यायचं. थोडं पातळ व्हायला पाहिजे, पण जाड झाले. मीठ टाकायचं बेसन पिठात आणि बुडवून तळून घ्यायचं. तिला आवडतं, कधीतरी केलं तर चालतं. सर रोज नाही मी तळायला देत, पण कधीतरी देते. तर आता हिचं काय चाललंय, आता कसं करायचं? बरं, चल चल. म्हणलं होतं भजी घरात, पण ती काय खालीच उतरायला तयार नाही कडेवरून. त्याच्यामुळे आता कशी करायची तिला घेऊन? हा कसं बघा कसं होतंय. उतरते का खाली? मी तुमची खायला करते जेवायला. बरं नाही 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 नाही, बरं नको उतरू, नको नको उतरू पिलं. हं नको लोडू बघ. करते. आई कधी येतात आणि कधी नाही. तर मीठ टाकून घेतलं बेसन पिठात. आता बटाट्याचे फोडे टाकून घ्यायचे त्याच्यात आणि पाणी ओतून मिक्स करून घ्यायचं. तर चला, खायला घेतली, खाली उतरली. आता खाली उतरून अजून तिला काय यायची वर. अरे तुला जेवायला कर पिलं. हां, तर मीठ टाकले मी आणि बटाट्याचा फोडे टाकले आणि बेसन पीठ. आता ही तेल ठेवायचं कढईमध्ये आणि घ्यायचं फ्राय करून. तर चहा बेसन पिठामध्ये बुडवून घ्यायची एक एक बटाट्याची चकली अशी. तर ती कडेवरून खाली उतरणार त्यामुळं. मी आता बटाट्याची भजी कढईमध्ये तशीच ठेवून आली, का तरी एवढी रडायला लागली. त्याच्यामुळे आता हिला घेतले मी दूध पाजायला. आता म्हणलं ही एखाद्या झोपी जाईल, गेली झोपी तर लावायची, तर मग खेळत असलं तर खेळू द्यायची. पण त्यानंतरच आता स्वयंपाकाचं बघते, तर काय स्वयंपाकाच्या नादी लागत नाही. तर ती कशीच राही नाही, त्यामुळे काय करणार. तर चला कंटिन्यू करा. गेली झोपी. आता काय करताय, कापते ते कांदा, आम्हाला करायचे सुक्कं वांग. तर बघा आईचा कांदा कापायचा चालेल. कांदा टाकून घेतलाय. तर कांदा चांगला परतून घ्यायचा ना. लसूण आणि कोथिंबीर कांद्याबरोबरच टाकली परतायला लगेच. ते परतायचं मस्त राय घेतलं त्याचं वांगी काप. हा.
परत दिली.
बस की थोडं. आला कांदा बिलाला परतत.
टाकून त्याच्यात केली आता.
बस की चमचा.
मीठ टाकायचं.
टाक.
मस्त असं जिरे थोडं टाकायचं.
जिरे, हळद आणि आता मीठ टाकायचं. दिसायला तर छान दिसतंय.
थोडं सुकून पाणी केलं तर पाण्यावरच वाटलं. तुम्ही टाका शेवट तिखट. आपल्याला खायचं असतं काढून दोन फोडी खायचं परिस्थिती टाकायला.
परत टाकलं तरी जमतं शिजल्यावर जरा. आवडलं परीला तर खाल्लं पण.
खाल्लं नाही खाल्लं तरी.
मला परत केले 2 चमचे तिखट टाक.
तिखट टाकताना बस.
दोन टाकायचे चमचे, बस की 2 चमचे.
बदल बदल बदल, बस बस.
शेंगदाण्याचं कूट टाकलं की झालं. पाणी नाही ओतलं तर कसं शिजलं चांगलं.
दिसतंय की मस्त छान दिसतंय. पटापट पटापट जावायचं पुन्हा सगळं जुळवलं की आमची शुक्रवार कशी.
कढई चालली इकडचं फॅन तर हलवा ना मोबाईल एका हातात ती.
बरोबर बरोबर.
थोडं आता शेंगदाण्याचं कुठे होस तर घ्यायचं काढून. करता करता इकडं आले, श्रीशा रडायला लागले, त्यामुळे आई म्हणलं मी करते तुझा. तिला बघून आता इकडे गॅलरीत घेऊन आले तिला. बाहेर आली, शांत झाली. अजून कपडे काढायचे तसेच बाकी आहेत. आज पार्लरमध्ये गेल्यामुळं परत लक्षातच राहिले नाही, ते तसंच राहिले. हां मला दे. हां तोडू नाहीत. नको नको नको, राहू दे. छान छान पिलू, नको नको नको, मला दे. बास आता एक तोडले न बास. छान कळी आली गुलाबाला. पिलू कसं आले. हां राहू दे, छान छान. देवा म्हणते ते खरंच आहे. आता तिला सांगितलेलं कळा नाही, झाडाचं पानं तोड नको म्हणून ते तोडतीच आहे. परत तोडू नको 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 नको.
हो आता पिलू, बस बस. हा, कशी हवा लागते, गार हवा लागते इथं. दे मला. हा, ठेवा इथं, इथं ठेवा. हां. देव बाप्पा, बस.